काही होऊ शकतो मैदानामध्ये, कमबॅक करेल, बोनस पॉइंट. Third red. 4-1 होते. प्रयत्न काय करतोय, जिकरीचे प्रयत्न करतोय आणि आता मात्र प्रशांत जाधव याला थांबवत असताना यशस्वी चढाई प्रशांत जाधव याची. शेवटची 4 मिनिटं बाकी. प्रशांत जाधव चढाईसाठी सुपर टॅकलची नामी संधी आहे मैदानामध्ये. सावध पवित्रा वेल काढू धोरण प्रशांत जाधव याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. कोपरा रक्षकाला टिपलाय. काय रचना केल कारावी संघ. 4:08 झालेली आहे. 4:30 वाजेपर्यंत आपला बक्षीस वितरण सोहळा पार पडेल. चला, कोण होणार सर्वोत्कृष्ट खेळाडू, कोण होणार सर्वोत्कृष्ट पकड, कोण होणार सर्वोत्कृष्ट पब्लिक हिरो या स्पर्धेचा पाहणं रंजकच ठरणार आहे.
हो हो हो, आता मात्र सुपर रेड 3 गुण. जबरदस्त खेळाडू. या खेळाडूचं सुद्धा नाव समजेल का? स्वागत लाजवाब प्रयत्न. ताबडतोब बक्षीस वितरणाला सुरुवात होईल. ही स्पर्धा खरोखर लाजवाब आणि या स्पर्धेचा भाग्य विधाता बाहुबली ठरतोय पांडबादेवी रायवाडी. जोरदार टाळ्या. ताबडतोब बक्षीस वितरण.
कोणी हलवलं? भाई, ओय भाई,
हॅलो प्रवीण खाडे, आपण कुठे असाल स्टेजवर यायचं आहे.
याचा तर चांगलं आहे. इथं काय नाही.
प्रवीण खाडे.
ओय.
धन्यवाद.
प्रवीण खाडे, प्रवीण खाडे, आपण जरा व्यासपीठाकडे त्वरित यायचे. प्रवीण खाडे,
सर्व मान्यवरांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. आपण ताबडतोब या स्पर्धेच्या बक्षीस वितरणाकडे वाटचाल करत आहोत. खरोखर रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं तसेच सुधागड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं वर्ष 50वा जय हनुमान क्रीडा मंडळ रासल आयोजित सुवर्ण महोत्सवी ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा साकारली गेली आणि खरोखर जिल्ह्यातील नामवंत 32 संघ या स्पर्धेत सहभागी झाले. ना भूतो ना भविष्य बघावं आणि बघतच राहावं असं दर्जेदार आयोजन आणि नियोजन रासल नगरीत आपल्याला पाहायला मिळालं.
प्रवीण खाडे, चला प्रवीण खाडे पिंट्या, आपण त्वरित या ठिकाणी यायचं. प्रवीण खाडे,
रसिकांच्या उदंड प्रतिसादामध्ये ही स्पर्धा खेलीमिलीच्या वातावरणात पूर्णत्वास गेली. कोणत्याच प्रकारचं गालबोट न लागता ही स्पर्धा या मंडळाने यशस्वी करून दाखवली. तर या स्पर्धेचं आपण बक्षीस वितरणाला सुरुवात करत आहोत. तर सर, चतुर्थ क्रमांकाचा मानकरी रोख रक्कम 11,111 रुपये सौ दुर्गा वसंत दलवी उपसरपंच रासल यांच्याकडून रोख रक्कम व श्री तानाजी वामन खाडे यांच्याकडून कायम आकर्षक चषक. आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय या स्पर्धेचा भैरवनाथ क्रीडा मंडळ वावे, रोख रक्कम 11,111 व आकर्षक चषक आपणास देऊन याचं वितरण केलं जाईल. मी विनंती करतोय मान्यवरांच्या शुभ हस्ते याचं वितरण केलं जाईल. पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. मंडळाचे अध्यक्ष गणेशजी देशमुख, रमेशजी देशमुख, गंगाधरजी खाडे जगताप यांच्या शुभ हस्ते रोख रक्कम 11,111 व आकर्षक चषक देऊन चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला या स्पर्धेचा सुधागड तालुक्याचा भैरवनाथ वावे संघ. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो या संघासाठी. लाजवाब खेळी त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. धन्यवाद, धन्यवाद.
पुढील अर्थातच तृतीय क्रमांकाचा मानकरी रोख रक्कम 11,111 मान्य श्री साधुराम भाऊ शिविलकर यांच्याकडून रोख रक्कम व श्री तानाजी वामन खाडे यांच्याकडून कायम आकर्षक चषक. आणि हे मान सन्मान देण्यासाठी मी विनंती करतोय रमेशजी देशमुख साहेब, गंगाधरजी जगताप साहेब यांच्या शुभ हस्ते होईल. आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय चौंडेश्वरी कडसुरे संघ. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चौंडेश्वरी कडसुरे संघ, रोहा तालुक्यातील हा जबरदस्त संघ या स्पर्धेचा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. खरोखर बघा, मंडळाचे अध्यक्ष साहेब तसेच कार्याध्यक्ष.